जैन उद्योग समूहाच्या माध्यमातून फलीचं या अकराव्या संमेलनामध्ये अनेक इनोव्हेटिव्ह स्टॉल्स आहेत, परंतु त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या स्टॉलकडे सगळ्यांचं लक्ष वेधलं जातं ते म्हणजे या प्रकारचे लाईफ सेव्हिंग शूज, जे शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जीवदान ठरू शकतात. सांगलीच्या जिल्ह्यातील हे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी हे नवीन इनोव्हेटिव्ह शूज या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. ते नेमके शूज काय आहे या संदर्भात आपण त्यांना विचारूयात. काय नेमकं तुम्ही हे प्रोजेक्ट केलेलं आहे?
अ, या प्रोजेक्टमध्ये ना मी शेतकऱ्यांच्या जीवाबद्दल मी जीवाची काळजी घेतल्या, कारण का ते या प्रोजेक्टमध्ये ना मी या शूजवरती एक एल ई डी लाईट बसवल्या, कारण का भारतामध्ये प्रत्येकच अ, शेतामध्ये अ, लाईटीची व्यवस्था असं नाही. या लाईटमुळे काय होणार की ज्या शेतकऱ्याला रात्रीच्या शेतातून चालणं सहज जाऊ शकतं. आणि त्याचबरोबर मी या शूजच्या पृष्ठभागी दोन व्हायब्रेटिंग मोटर बसवल्यात, कारण का आता शेतातून स- सरपटणारे प्राणी स- स- जसे की सापासारखे प्राणी भटकत असतात, मग साप, इंचू, मग ते कधीही चावतील काय सांगता येत नाही. त्यासाठी मी तिथं एक व्हायब्रेटिंग मोटर बसवल्या आणि त्या व्हायब्रेटिंग मोटरच्या व्हायब्रेशनमुळे जमिनीवर जे काही सरपटणारे प्राणी असतील ते पळून जातील. कारण का साधं पान जरी शेतात हललं तर शेतकरी लगेच घाबरतो काय आहे म्हणून, आणि शेतकऱ्याचं काम सुद्धा चांगलं होत नाही, कारण का शेतकऱ्याला भीती राहते मनात की बाबा तिथं काय साप आहे काय आहे म्हणून तो कामही चांगल्या प्रकारे करू शकत नाही भीतीमुळे. आणि जर त्याने हा शूज घातला तर तो बिनधास्तपणे शेतातून काम करू शकतो, चालू शकतो. त्याचबरोबर मी या शूजच्या पृ- अं, पुढच्या भागामध्ये एक स्पीकर बसवलाय, कारण का आता भारतामध्ये जंगलतोड खूप सारी वा- खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या. या जंगलतोडीच्या वाढत्या प्रमाणामुळे जंगली प्राणी आता शेतातून सुद्धा भटकायला लागलेत. मग त्यांना पळवून लावण्यासाठी या स्पीकरवरती आपण सिंह, वाघ यांचे आवाज प्ले करून त्यांना पळवून लावू शकतो.
अच्छा, बरं, आता शूज जो आहे हा शूज शेतात काम करताना पाण्यामध्ये पण वापरला चालेल का?
या शूजमध्ये मी जे काही इन्स्ट्रुमेंट वापरले ते सर्व वॉटरप्रूफ आहेत, त्यामुळे यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ शकत नाही. आणि त्याचबरोबर जरी काही शॉर्ट सर्किट झाली तरी ती त्याचा शॉक काही त्या अ, शेतकऱ्याला बसू शकणार नाही.
बरं,
आणि त्याचबरोबर हा शूज ना शेतकरी सोडून शेतकरी आपले शेतकरी परत जे काही स- सैनिक दलातील जे लोक असतात त्यांना, आर्मीतील लोकांना, परत जंगलात जे फिरायला जातात त्यांना, परत टुरिस्ट असतात जे माउंटेन्सवरती चढायला जातात तेही तेही हा शूज वापरू शकतात.
जंगल. बरं, हे तू पण हा शूज बनवण्याच्या प्रोजेक्टमध्ये सहभागी आहे, काय तुला कसं सुचलं किंवा हे तुम्ही कसं नेमकं इनोव्हेटिव्ह केलं?
हे आम्हाला की शेतकऱ्यांना अ, सर्पदंशामुळे शेतकरी ऐंशी हजार ते एक लाख वीस हजार इतके जण अ, लोकसंख्या सर्वात जास्त वाढलेली आहे ना, मग ह्याच्याबद्दल आम्ही हे करायचं ठरवलं, हे रोखायचं कसं म्हणून असा हा प्रकल्प असा आमच्या मनात आला आणि मग हे आम्ही शूज असे बनवले.
अच्छा, बरं, हे शूज तयार करताना ज्या बॅटरीज तुम्ही वापरल्या आहेत याचा नेमका किती खर्च येतो त्याला, की त्या रिप्लेसमेंट करता येतात का?
हा, म्हणजे हे एल ई डी टिप आहे ना पन्नास रुपये, व्हायब्रेटेड वीस रुपये, दोन स-, दोन स्पीकर दोनशे रुपये आणि दोन बॅटरी शंभर रुपये आणि ह्या बूट पाचशे रुपये, एकूण आठशे सत्तर रुपये आणि हे आम्ही एक जोड एक हजार पाचशे रुपयाला विकणार.
अच्छा, एक हजार पाचशे रुपयाला तुम्ही विकणार. आणि अशा प्रकारचे जेव्हा प्रदर्शनं भरतात, कृषी प्रदर्शनं भरतात, त्याच्यात पण तुम्ही हे विक्रीला अवेलेबल करून देणार का?
हो.
अच्छा,
अ, कारण अ, तिथं पण आम्ही आमच्या अ, बूटचं मार्केटिंग अ, जास्त प्रमाणात होऊ शकते, कारण कृषी प्रदा अ, कृषी प्रदर्शनमध्ये जास्त प्रमाणात शेतकरीच येतात, त्यामुळे तिथं आम्ही माहिती देऊन आमचं स- अ, जास्त प्रोडक्ट विकू शकतो.
अच्छा, अ, शाळा कुठली तुमची?
महात्मा गांधी विद्यालय, आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आष्टाचे हे विद्यार्थी आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांनी हे खूप चांगले इनोव्हेटिव्ह शूज बनवलेले आहेत की जे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना उपयोगी ठरणार आहेत, त्यांच्या लाईफ सेव्हिंगसाठी हे महत्त्वाचे ठरणार आहेत. यामध्ये तीन प्रकारचे फायदे आहेत, ते म्हणजे एल ई डी लाईट्स, त्यानंतर इथं असलेलं खाली व्हायब्रेटर आणि या स्पीकरमधनं वन्य प्राण्यांचा येणारा आवाज. या तीनही गोष्टींमुळे शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं हे संरक्षण करणारे शूज या प्रदर्शनाच्या माध्यमातून, इनोव्हेशनच्या माध्यमातून मांडण्यात आले आहेत. आणि येणाऱ्या काळात भविष्यात देखील हे शूज शेतकऱ्यांसाठी नव्हे तर सैन्य दलातील कर्मचारी असतील, फॉरेस्ट विभागातील कर्मचारी असतील, त्यांच्यासाठी देखील उपयोगी ठरणार आहे. jalgaon अभिजित पाटील, Awaj Marathi, jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.